ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीसाठी जे पैसे आहेत ते आता जमा करायची जी प्रक्रिया आहे राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. लाडक्या बहिणी योजनेच्या अंतर्गत जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू केलेली आहे. याबद्दलची जी माहिती आहे सन्माननीय मुख्यमंत्री यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे आणि यासाठी जो निधी आहे तो बँकेच्या शासनाच्या माध्यमातून बँकेंना देण्यात आलेला आहे. तर मी या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करेल की आपल्याला देखील हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. आपण पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणीला सहावा जो हप्ता आहे तो जमा करण्यात आलेला आहे आणि आता सातवा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. ही एक ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींना या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावरती जो फायदा आहे तो होणार आहे. तर आपण पाहू शकता की डिसेंबर महिना जो आहे, डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि जानेवारीचा देखील हप्ता जमा करू अशा पद्धतीची माहिती सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबतची मोठी घोषणा केलेली आहे. आपण जर पाहिलं तर लाडक्या बहिणीसाठी शासन वेगवेगळ्या योजना राबवत आहे. याचमध्ये शासनाने आणखी एक मोठ्या योजनेची घोषणा केलेली आहे. या घोषणेअंतर्गत लाडक्या बहिणींना आता घरकुल योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. या अंतर्गत जवळपास 20 लाख घरं जी आहेत ती 20 लाख घरं लाडक्या बहिणींना मंजूर करण्यात आलेली आहेत. आणि गेले 4 ते 5 दिवसापूर्वीपासून आपण ऐकत आला असाल की लाडक्या बहिणीचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला मिळेल मिळेल, परंतु ह्याची अधिकृत माहिती उपलब्ध नव्हती. परंतु शासनाने आता ठरवलेलं आहे संक्रांतीपूर्वी सर्व लाडक्या बहिणींना त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा करायचे आहेत. तर आपण जर पाहिलं तर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावरती लाडक्या बहिणींना एक मेगा गिफ्ट जे आहे ते शासनाकडून आता वाटप करण्यात आलेलं आहे. आपण जर रक्कम पाहिली तर जवळपास 5000 रुपयाची रक्कम आहे ती लाडक्या बहिणींना वितरित केली गेलेली आहे. आता हे जे पैसे आहेत जवळपास 19 जिल्ह्यांसाठी वाटप झालेले आहे आणि हे जे 19 जिल्हे कोणते आहेत याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. प्लस या 19 जिल्ह्यामधील कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला याच्यामध्ये अपात्र असणार आहे याची देखील यादी जी आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. त्यासाठी विनंती करेल की या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, त्या नियमानुसार आपल्याला जे पैसे आहेत ते देखील आपल्याला मिळणार आहेत. तर कोणत्या बहिणी याच्यामध्ये वंचित आहेत याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर ही एक ब्रेकिंग बातमी आहे, सर्वात प्रथम आपल्या माध्यमातून आपण ऐकू शकता. तर लाडक्या बहिणीला जो हप्ता आहे तो सातवा हप्ता जो आहे तो वितरित करायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये पैसे वितरित केलेले आहेत, काही जिल्ह्यामध्ये अजून आलेले नाही. कदाचित आपल्याला जर आलेले नसतील तर हा SMS, हा व्हिडिओ जो आहे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अगदी 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये सविस्तर माहिती सादर केलेली आहे. 19 जिल्ह्यांचे जे पैसे आहेत ते आपल्याला वितरित केले जाणार आहेत. तर याच्यामध्ये आपला जिल्हा आहे किंवा नाही हे देखील पाहणं आपल्याला आवश्यक आहे.
याचे जे पैसे आहेत ते आपल्याला मिळणार आहेत किंवा नाही हे देखील आपल्याला पाहणं आवश्यक आहे, कारण की याची जी यादी आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. आणि शासनाने असं सांगितलेलं आहे की 15 जानेवारी पूर्वी आम्ही सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी 5000 रुपये रक्कम जी आहे ती आम्ही जमा करू. आता ही 5000 रुपये जी रक्कम आहे कशा स्वरूपामध्ये मिळणार आहे, ही संक्रांतीचं गिफ्ट असणार आहे किंवा वेगळा काय बेनिफिट मिळणार आहे याची देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत अगदी 2 मिनिटांमध्ये. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. आपल्या नातेवाईकांचे जर पैसे आलेले नसतील तर त्यांना देखील हा व्हिडिओ जो आहे तो पाठवणं आवश्यक आहे. तर पाहू शकता अतिशय महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे, अतिशय महत्त्वाची जी बातमी आहे ती आपल्यासमोर आलेली आहे. अतिशय ब्रेकिंग न्यूज आहे आपल्यासमोर आलेली आहे. 7वा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे हे जे पैसे आहेत ते शासनाच्या वित्त विभागाकडून बँकेंना वितरित केलेले आहेत. आता हे पैसे बँकेमध्ये येऊन पडलेले आहेत, परंतु बँकेचे जे खातं आहे त्या बँकेच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत. आता बँकेच्या खात्यावरून हे जे पैसे आहेत ते प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यावरती म्हणजे लाडक्या बहिणीच्या खात्यावरती प्रोसेस केली जाणार आहे. तर हे जिल्हे कोणते आहेत याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे हप्ते आहेत ते वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढील 8 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा होणार आहेत. तर आपण जर पाहिलं मागील व्हिडिओमध्ये विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी जी पैसे वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे सुरू झालेली आहे. याचबरोबर आता शासनाकडून आज आणि उद्या पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ मराठवाडा या ठिकाणी राहिलेल्या ज्या महिला आहेत यांच्या खात्यावरील जे पैसे आहेत यांच्या खात्यावरती तात्काळमध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. अशा स्वरूपाची जी माहिती आहे शासनाच्या वतीने वितरित केलेली आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी विनंती करेल की आपल्याला जे पैसे आहेत ते आलेले आहेत किंवा नाहीत हे आम्हाला कमेंट्स करून अवश्य सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जर पैसे आपल्याला हवे असतील तर आपल्या आधार कार्डला जे बँक आहे ती लिंक असणं आवश्यक आहे. आधार कार्डला बँक सीडिंग असल्याच्या नंतरच पैसे जमा होणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे. पुढील 15 तारखेच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ही जी रक्कम आहे ती जमा होणार आहे. म्हणजे शासनाकडून 2100 रुपये प्रमाणे पुढील 2 महिन्याचे जे हप्ते आहेत ते आपल्याला 4200 रुपये मिळणार आहेत. आणि या व्यतिरिक्त आपल्याला गॅसचं जे अनुदान आहे ते 812 रुपये प्रमाणे ते देखील शासनाकडून जमा केलं जाणार आहे. म्हणजे एकंदरीत 5000 रुपयाची जी रक्कम आहे संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे. आपल्याला जर हप्ता मिळालेला नसेल तर 15 तारखेपर्यंत आपल्या खात्यावरती जमा होणार आहे. नसेल जमा झाला तर कमेंट्स करून आवश्यक.